ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभाग रचनेचा प्रारूप आराखडा बुधवारी सकाळी जाहीर झाला.
प्रभाग सहामध्ये लोकसंख्या ही एक्केचाळीस हजार सत्याहत्तर असून यामध्ये देगाव, बसवेश्वरनगर, दमानीनगर हा भाग आहे. याची व्याप्ती बसवेश्वरनगर, देगाव, कोयनानगर, प्रतीक्षा बंगलो, दमानीनगर, सनसिटी, थोबडे वस्ती, लक्ष्मी विष्णुचाळ सेटलमेंट भाग व परिसर असा आहे. यामध्ये उत्तर बाजूस बसवेश्वरनगर सर्वे नंबर सदुसष्टच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापासून पूर्वेकडे ब्रॉडगेज रेल्वे रुळाने टी पी चार प्लॉट नंबर एकशे अडतीसच्या दक्षिण पूर्व कोपऱ्यापर्यंत कॅनॉलपर्यंत, पूर्व बाजूस टी पी चार फायनल प्लॉट नंबर एकशे अडतीसच्या दक्षिण पूर्व कोपऱ्यापासून कॅनॉलपासून नैऋत्येकडे कॅनॉलमध्ये शुभम हॉस्पिटॅलिटीच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून पुढे दक्षिणेकडे रस्त्याने इंद्रधनु अपार्टमेंटच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत व्हाया मरियाई चौक, तेथून पुढे इंद्रधनु अपार्टमेंटच्या द दक्षिण सीमेने इंद्रधनु अपार्टमेंटच्या दक्षिण पूर्व कोपऱ्यापर्यंत, तेथून रस्त्याने लक्ष्मी चाळीच्या दक्षिण पूर्व कोपऱ्यापर्यंत, तेथून दक्षिणेकडे रस्त्याने रामवाडी पोलीस चौकीजवळील नाला ब्रिजपर्यंत. दक्षिण बाजूस रामवाडी पोलीस चौकीजवळील नाला ब्रिजपासून पश्चिमेकडे नाल्याने सर्वे नंबर एकशे पाचच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून दक्षिणेकडे नाल्याने व रस्त्याने सेटलमेंट फ्री कॉलनी येथील विठ्ठल रुक्माई मंदिराच्या उत्तर पूर्व कोपऱ्यापर्यंत, पुढे पश्चिमेकडे रस्त्याने वांगी रोडवरील तुळजाभवानी किराणा दुकानाच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत, पुढे वांगी रोडने सलगर वस्तीच्या उत्तर पूर्व कोपऱ्यापर्यंत, तेथून पश्चिमेकडे जुने शहर हद्दीने टी पी चार फायनल प्लॉट नंबर छत्तीस श्री सावंत यांच्या घराच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून पश्चिमेकडे रस्त्याने बेलाटी रोडने शहर हद्दीपर्यंत म्हणजेच देगाव सर्वे नंबर अठ्ठ्याण्णवच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत. पश्चिम बाजूस देगाव सर्वे नंबर अठ्ठ्याण्णवच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापासून उत्तरेकडे शहर हद्दीने बसवेश्वरनगर सर्वे नंबर सदुसष्टच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत म्हणजेच ब्रॉडगेजच्या रेल्वे रुळापर्यंत.